पहा, या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर विचार करायचं. प्रत्येक वाक्य वाचल्यानंतर अगोदर विचार करायला शिका. काय विचार करायचं? वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा, इथं कप तुटलं. कप कर्ता आहे, तुटलं हे क्रियापद आहे. तुटण्याची क्रिया झालेली आहे. तुटण्याची क्रिया झाली. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो जर असेल, यापैकी एक असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. आता पहा इथं, तू खोटं का बोललास? का बोललास? बोलण्याची क्रिया झालेली आहे. तू खोटं बोलतो, बोलणार आहे असं नाही, बोललास म्हणजे बोलण्याची क्रिया झालेली आहे. इथं स आहे म्हणून तुम्ही साध्या भूतकाळातील नाही असं म्हणायचं नाही, कारण बोलण्याची क्रिया झालेली आहे. का बोललास? मग हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील आहे, पण हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये का हा शब्द आपल्याला दिसत आहे. का हा प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द जर असेल इंग्रजी वाक्यात, एक नंबरला प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. पहा, आता वरचं कप, कप तुटलं. कपला the cup, T H E the, C U P cup, the cup तुटलं, तुटण्याची क्रिया झालेली आहे. Broke, B R O K E, broke हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप the cup broke. आता तू खोटं का बोललास? बोलण्याची क्रिया झालेली आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. एक नंबरला प्रश्नार्थक शब्द घ्यायचं. काला why, W H Y why. आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी, नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Why did, प्रश्नार्थक शब्दानंतर डीड हे सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, डीड हे साध्या भूतकाळामध्ये वापरतात. Why did you, why did you कर्ता आहे the. Why did you L I lie म्हणजे खोटे बोलणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे देखील साध्या भूतकाळातील वाक्य आहे. हे देखील साध्या भूतकाळातील आहे. फरक काय आहे? हे होकारार्थी वाक्य आहे आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे. इथं डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. इथं डीड आलेलं नाही, क्रियापदाचे दुसरे रूप. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. Why did you lie? W H Y why, D I D did, Y O U you, L I lie म्हणजे खोटे बोलणे. Why did you lie? पाहिलं हे प्रश्नार्थक शब्द आहे, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप आणि question mark. Why did you lie? पाहिलं पुढचे वाक्य पहा. मला पुन्हा सांग, फक्त एक घे. या वाक्यातील क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. पहा इथं मला पुन्हा सांग, सांगला काय म्हणायचं? Tell. T E double L tell, tell म्हणजे सांगणे. T E double L tell, tell me, tell me पुन्हाला again, A G A I N again, tell me again, मला पुन्हा सांग. फक्त एक घे, घेला take, T A K take म्हणजे घेणे, टेक फक्त एक, only one, O N L Y only one म्हणजे फक्त एक, फक्त एकला ओनली वन. सांगला टेल, मलाला मी, पुन्हाला again, tell me again, take only one. पहा पुढचे वाक्य पाहूयात. मी येत आहे, आम्ही येत आहोत, तू येत आहेस, तुम्ही येत आहात, ते येत आहेत, तो येत आहे, ती येत आहे, ते येत आहेत. या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी शब्द कोणता आहे पहा. आहे, आहेत, आहात. आहे म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातील आहे, एवढं आपल्याला माहीत झालेलं आहे. पण कोणत्या वर्तमान काळातील? चालू वर्तमान काळ, चालू साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, मग कशावरनं ओळखायचं? बघा इथं क्रियापद काय आहे पहा. येणे, येत हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर जर आहे असेल तर हे वाक्य चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आहे वर्तमान काळातील, त आहे, त नंतर आहे चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात. प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता त नंतर आहे म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये.
Am, are, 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 is, is, is ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. कोणासाठी बघायचं? मी साठी एम, आम्ही साठी आर, तू साठी आर, तुम्ही साठी आर, ते साठी आर, तो साठी इज, ती साठी इज, ते साठी इज. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की एकवचनी कर्ता असेल तर इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इज एकवचनी कर्त्यासाठी आणि अनेकवचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. आणि फक्त स्वतःसाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. I am, M हे फक्त स्वतःसाठी आहे. ही एम कधी म्हणायचं नाही, शी एम कधीच म्हणायचं नाही, ही आर, शी आर नाही. इथं बघा, I am, we are, you are, you are, they are, he is, she is, it is. अनेक वचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, एक वचनी कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद आणि स्वतःसाठी आयला एम. त्यानंतर क्रियापदाला, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. एम आलं I N G Pratyaya, is आलं I N G Pratyaya, R आलं I N G प्रत्यय. पाहायचं मूळ क्रियापद काय आहे? C O M E come आहे, पण I N G लावत असताना ईचा लोप होतो. ईचा लोप, C O M I N G, ईचा लोप होतो आणि I N G प्रत्यय लागतो चालू वर्तमान काळामध्ये. आता मी येत आहे, I am coming. आम्ही येत आहोत, we are coming. तू येत आहेस, you are coming. तुम्ही येत आहात, you are coming. ते येत आहेत, they are coming. तो येत आहे, तो एकटा आहे, he is, he is coming. ती येत आहे, she is coming. ते येत आहे, it is coming. ते येत आहेत हे अनेकवचनी आहे आणि ते येत आहे हे एकवचनी कर्ता आहे. ते इथं एकवचनी आहे, इथं अनेकवचनी आहे, इथं आहेत आलेला आहे, इथं आहे आलेला आहे. इट, ते साठी इट केव्हा वापरतात? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पहा, काय चावलं तुला, तुला काय चावलं? प्रश्नार्थक वाक्य आहे. W H A T what, what bit हे क्रियापदाचे दुसरे रूप. What bit you, तुला काय चावलं? What bit you.
बघा, तू पळालास कशाला? तू कशाला पळालास? तू पळालास कशाला? हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य कशाला? Why, W H Y, why. Why did you, why did you, why did you क्रियापदाचे पहिले रूप इथं. Why did you run? Did हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. Why did you run? Why did you run?